तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
माहिती मी सादर केलेली आहे आणि पोलीस आयुक्त सांगतात की पुण्यामध्ये फक्त आणि फक्त 23 पब बार हे लीगल आहेत. जर 23 पब बार लीगल आहेत तर आणि त्यातलाही एकाचा परवाना रद्द आहे, तर देवेंद्र फडणवीस साहेब 70 पब बार बंद करण्याचे आदेश कुठून देतात? म्हणजे 23 मधून 70 कसे मायनस होतात हे काही गणित मला कळलेलं नाही. मी ढ माणूस आहे बाबा, फडणवीस साहेब हुशार आहेत, त्यांनी मला गणित सांगावं की 23 मधून 70 कसे वजा होतात. विशेष असं की ज्या लिजर लिक्विड पबवरती कारवाई झाली, बुलडोझरने पाडापाड झाली, ती मुलं ज्या हडपसरमधून आलेली होती, जो कल्ट नावाच्या बारमधून आली होती, या कल्ट शॉपमध्ये लाखो रुपयाची बनावट दारू सापडल्या कारणाने वर्षभरापूर्वीच ते हॉटेल, ते बार सील केलेलं होतं. कोणी नंतर ते सील उघडलं, कोणी परमिशन दिली? अर्थात परमिशन देणारे कोण असणार आहे तर एक्साईजचे लोक असणार आहेत. म्हणजे पुन्हा शंभूराज देसाईंकडे होतं, तर शंभूराज देसाई मला धमक्या देतात दरवेळेला, अब्रू नुकसानीचा दावा टाकेल. मी त्यांना त्याही दिवशी सांगितले आणि आत्ताही सांगते, लहान पोरांच्या डायपरसाठी त्या नोटिसा वापराव्या लागतील. तुमच्या नोटिसांना आम्ही घाबरत नाही, आम्ही तुम्हाला वारंवार प्रश्न विचारणार. या राज्याला कल्याणकारी राज्यामध्ये रूपांतरित करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी सत्ताधाऱ्यांना आम्ही वारंवार प्रश्न विचारत राहू आणि आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अत्यंत लोकशाहीच्या सम्यक मार्गाने आंदोलन करू.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.